नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी कुठं आली आहे ओळखा बरं. आणि मी आज आली आहे माझ्या बहिणीच्या घरी. तर पावसाळ्याचे मस्त असे दिवस आणि खूप छान पाऊससुद्धा झाला होता आणि आम्ही आहे ना रिमझिम पावसामध्येच आहे ना तिच्या घरी पोहोचलो. पोचल्यानंतर थोडीशी भिजले होते मी आणि वातावरणसुद्धा आहे ना इतकं सुंदर असं झालं होतं की मला शूट केल्याशिवाय राहवलंच नाही. आणि अगदी आहे ना बघा आजूबाजूला मस्त अशी हिरवळ दिसत होती. तर आता आपण आहे ना घरामध्ये प्रवेश करूया. तर तुम्हाला आहे ना मी पहिल्यांदा माझ्या बहिणीचा हॉल कसा आहे तो दाखवते. तर समोरच बघा एका साईडला आहे ना सोफा आहे आणि सोफ्यावर आहे ना हा सारखा सोफ्यावर पडून असतो. मोबाईल घ्यायचा आणि सोफ्यावर पडायचं, ह्याला काय दुसरं कामच नाही आहे. तर दुसऱ्या साईडला बघा एक दरवाजा आहे आणि ही माझी बहीण आहे, तिचे मिस्टर आणि तिची ही दोन मुलं. आणि ही आहे ना माझ्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत सुद्धा असेल. तर इथं ना एका साईडला बघा वरच्या साईडला लाईट आहे आणि खालच्या साईडला टी व्ही आहे आणि त्याच्याच खालच्या साईडला आहे ना टीपॉय आहे. तर ह्या टीपॉयमध्ये ना तिने बरंच काही काही ठेवलेले. तर त्यातले ना तुम्हाला एक दाखवते मी. तर मला हे छान आवडलं की हे चिमणीचं घरटं दिसतंय. तिला विचारणार आहे मी की हे नक्की काय आहे किंवा हे यामध्ये दिवा ठेवतात का, तर काय माहिती नाही. असो, तुम्हाला जर माहिती असेल तर मला कमेंटद्वारे कळवा. तर हिच्याकडे ना अगदी वेगवेगळ्या पण अशा युनिक वस्तू असतात की बघायला सुद्धा खूप छान वाटतं. आणि दुसऱ्या साईडला ना बघा असा हा दरवाजा आहे. तर दरवाजाच्या पुढच्या साईडचा म्हणजे जो व्ह्यू आहे बघितलं ना की अगदी मनाला प्रसन्न वाटतं. पूर्ण अशी हिरवळ आहे आणि पाऊस पडून गेल्यानंतर किंवा पावसामध्ये तरी खूप छान वाटतं. तर आमच्या इथं का नाही अजूनसुद्धा बघा असा रिमझिम पाऊस पडतोच आहे, सारखाच पाऊस चालू आहे. आणि नको त्या वेळेला ना इतका पाऊस झालेला आहे ना की अक्षरशः आहे ना पावसाळा आल्यासारखंच वाटायला लागले. जसा आपला आषाढातला पाऊस असतो ना अगदी सेम तसंच वाटायला लागले. तर एका साईडला बघा म्हणजे तिने आहे ना काय केले, जो मधलाच पॅसेज होता ना त्यामध्ये आहे ना हे छान असे छोटे छोटेसे साऊंड बार लावलेले आहेत. त्याच्यामुळे ना जरी आपण टी व्हीवर एखादा पिक्चर किंवा मूवी किंवा कार्यक्रम जर बघत असू तर त्याचा आवाज अगदी थिएटरसारखा पसरतो आणि अगदी थिएटरमध्ये गेल्यासारखं सुद्धा वाटतं.
तर डाव्या साईडला बघा जिना चढून वरती जायचं टेरेसवर. तर पाऊस इतका होता आणि वातावरण अगदी थंडगार होतं, म्हणून मला तरी नकोच वाटलं जायला की नको. आणि हॉलमधून बाहेर आल्यानंतर आहे ना, म्हणजे दरवाजा अगदी व्यवस्थित असा सजवलेला होता तिचा. आणि मला आहे ना खरं तर तिची सजावट खूप आवडती आणि शूट करायसुद्धा खूप छान वाटतं. मधला जो पॅसेज होता म्हणजे एंट्रन्स आणि हॉलचा, तर मधला पॅसेजमध्ये मध्ये तिने छान असं ते लाईटचं झुंबर लावलं होतं. जरी संध्याकाळी लाईट नाही लावली, नुसतं हे लाईटचं झुंबर लावलं ना तरीसुद्धा खूप असं लाईटिंग केल्यासारखं वाटतं. आणि मधल्या पॅसेजमध्ये सुद्धा तिने असं मस्त असं हिरवंगार केलं होतं, बघायला तरी छान वाटत होतं. तर पायऱ्या उतरून खाली म्हणजे बेडरूमकडे जाण्यासाठी ना बघा, बेडरूममध्ये जाण्या अगोदर म्हणजे जिन्याच्या खालच्या साईडला तिने एक आरसा लावला. आणि खरंच आणि ना मी कधी कधी विचार करते की जर मी भविष्यात माझं स्वतःचं जर घर जर घ्यायचं जर ठरलं तर डेकोरेशनसाठी आहे ना हिलाच बोलवून न्यावावं. इतकं मस्त म्हणजे ज्या वस्तू जिथं पाहिजेत ना अगदी तिथंच ती ठेवते किंवा लावते, बघायला तरी मस्त वाटतं. तर हा मधला आहे बेडरूम आणि बेडरूमच्या बॅक साईडला किचन आहे. तर पाऊस इतका असल्यामुळे ना तिने अक्षरशः आहे ना घरामध्ये म्हणजे बेडरूममध्ये तरी अशा कपडे वाळण्यासाठी दोऱ्या लावल्या होत्या. आणि एका साईडला आहे ना अशी पोराने बघा बॅगा ठेवून पूर्ण अशी अडचण करून ठेवलेली आहे. आणि हा आहे खरं तर जेवणाचा टेबल आणि जेवणाच्या टेबलाच्या वर आहे ना शंखाकृती असा आरसा लावलेला आहे, जेणेकरून जेवून उठल्यानंतर आपला चेहरा त्यात दिसावा असा बहुतेक हेतू असावा तिचा. आता मी आली आहे किचनमध्ये आणि किचन दाखवते तिचं. तर बाहेरून आतमध्ये आल्यानंतर आहे ना बाहेर आतल्या साईडच्या भिंतीला आहे ना एक देवळ आहे, तिचं देवघर. समोर फ्रीज आहे आणि भांडी म्हणजे अगदी जेमतेम भांडी आहे. आणि मी तिच्याकडं आली म्हणून तिने आहे ना लगेचच नाश्ता करायला घेतला. तर तिला मी सांगितलं की मी नाश्ता करून आलेली आहे, पण ती काय ऐकणाऱ्यातली नव्हती. तर एका साईडला बघा चहाची भांडी, आमची चहा झाला होता तर चहाची भांडी होती आणि दुसऱ्या साईडला आहे ना आप्पे आणि डोसा आणि सोबत चटणी बनवायचं चाललं होतं. तर तिला मी सांगितलं मला आहे ना चहा थोडासा कडक पाहिजे, कारण वातावरण कसं अगदी थंड झालं होतं आणि मला कडक चहा सोबत डोसा आणि चटणी. तर तिने मी शूट करत होते म्हणून सगळं असं खाली मांडून घेतलं आणि मला सांगितलंच नाही की ह्या प्लेटी आपल्याला खाण्यासाठी घेतल्यात. मला वाटलं त्या प्लेटींमध्ये सुद्धा काहीतरी ठेवलेलं आहे म्हणून त्या प्लेटीसुद्धा उघडून बघितल्या मी. आणि इथं बघा हे तिचं ग्रामदैवत आहे बाळसिद्धनाथ आणि त्याच्या बाजूला कुठला देव आहे तो मला नक्की माहिती नाही बघा. मी तिला विचारेन किंवा तुम्हाला जर माहीत असेल बाळसिद्धनाथाच्या बाजूला परत दुसरा कुठला देव असेल असतो तो मला कमेंटद्वारे कळवा. आणि किचन झाल्यानंतर बघा पुढच्या साईडला परत एक छोटीशी रूम आहे आणि छोट्याशा रूममधून बाहेर आलं की इथून तुम्ही बाहेर पडू शकता. दोन्ही साईडला बघा बाहेर जाण्याचे मार्ग आहेत. तर हा आहे बाहेर जाण्याचा मार्ग आणि या साईडला आहे ना तुम्ही कपडे वगैरे धुवू शकता किंवा संध्याकाळच्या वेळेला चहा पिण्यासाठी तुम्ही इथं खुर्च्या टाकून सुद्धा बसू शकता. इतकी मस्त म्हणजे घराचं जे अरेंजमेंट कसं असावं तर अगदी परफेक्ट असं अरेंजमेंट आहे. मला खूप आवडलं. आणि मी काय करते ना, ज्यावेळेस अगदीच कंटाळा आलेला असेल किंवा बाहेर कुठं जाण्याची इच्छा नसेल तर त्यावेळेस मी अक्षरशः हिच्या हिच्यापाशी जाते आणि मस्त आम्ही गप्पा मारतो, अख्खा दिवस एकत्र घालवतो. आणि सोबत बघा मी ज्यावेळेस आले तर पाऊस पडत होता अगदी थोडा थोडा आणि नंतर परत जास्त पडायला सुरुवात झाली.
व्हिडिओ घेते बाळा. त्या ह्याचा येतोय का? धबधबा येतोय का?
पण मला तिने पुढच्या साईडला दाखवलं ना की बघ इथं ओढ्याला पाणी किती आलेलं आहे.
आणि असं खाल्लं पण घे. कचरा येईल.
मला अक्षरशः राहवलं नाही, मी माझा कॅमेरा घेतला आणि ओढ्यापर्यंत गेले. वातावरण इतकं म्हणजे ढगाळ झालं होतं, परत भरून येत होतं, परत बरसत होतं, हे अख्खा दिवस चालूच होतं. तर मला आहे ना पाण्याची खूप भीती वाटते. पाणी बघायला काय वाटत नाही, पण पाण्याच्या जवळ गेले ना तर खूप भीती वाटते. आणि तरीसुद्धा आहे ना माझं शूटचं काम हे चालूच होतं. आता मला परत नाश्ता झाल्यानंतर भूक लागली, तर मी तिला म्हटलं मी शूट करते तोपर्यंत माझ्यासाठी काहीतरी वेगळं आणि चांगलं नाश्त्यासाठी बनव. पण खरं सांगते, आपल्याला आहे ना एक तरी मोठी बहीण असावी, जेणेकरून आपण कुठलाही हट्ट तिच्याकडे करू शकतो. तर माझ्या बाबतीत तरी असंच आहे, मला एक नाही तर दोन दोन मोठ्या बहिणी आहेत आणि माझा हट्ट सगळ्यात जास्त कोण पुरवत असेल ना तर माझी ही गावची बहीण. कारण मी कुठलाही हट्ट तिच्यापाशी करू द्या, मला हे पाहिजे, मला असं पाहिजे, ती कधीच असं नाही म्हणत नाही, ठीक आहे करूया असं असतं. तर मला एक सांगा, तुमची बहीणसुद्धा तुमचा हट्ट पुरवते का?
आणि पुरवत असेल तर कमेंटमध्ये कळवा आणि नसेल पुरवत ना तर तुम्ही तिचा पुरवत चला. असं वे एकाने नाही तर दोघांनी तरी केलं पाहिजे ना, म्हणजे कुठं नाही कुठं तरी समजून घेतलं पाहिजे ना. तर इथं बघा, हा ओढा मला इतका आवडला, इतका मस्त आणि पूर्ण पाण्याने गच्च भरला होता. बघायला लांबून बघायला छान वाटत होतं मला, पण पुढं जायला आहे ना अक्षरशः आहे ना भीती वाटत होती, कारण पूर्ण काटोकाट हा ओढा भरलेला होता. आता मी बघा घरी आले घरामध्ये, तर तिने ना माझ्यासाठी काय नाही चार वाजता, म्हणजे जेमतेम चार वाजलेले होते, तर चार वाजता मला खाण्यासाठी तिने मला ढोकळा बनवला आणि मी ना ढोकळा कट केला, त्याला फोडणी वगैरे दिली आणि पहिल्यांदा तिला म्हटलं की तू बनवलाय ना, तू मला खाऊन दाखव. तर मग तिने खाल्ला आणि तिलासुद्धा आवडला. नंतर मग तिने मला संध्याकाळी, मी निघणार होते ना आता माझ्या घरी यायला, मग तिने संध्याकाळी भाकरी बनवल्या, गरमागरम असं थोडंसं आळणी आणि मटणाचं तिखट कालवण. तर आळणी प्यायला आहे ना पावसाळ्यामध्ये तरी खूप छान लागतं, तोंडाची बघा चवच वाढते. तर इथं माझा मुलगा आणि तिची मुलगी असं मिळून आहे ना ते लुडो खेळत होते. तर मी तिच्याकडं गेल्यापासून काही कामाला हात लावली नाही, कारण कसं असतं ना, आपली मोठी बहीण करते तर आपण कशाला जास्त काम करा असं होतं माझं. तर ती काम करत होती आणि मी शूट करत होती. तर इथं बघा म माझे मिस्टर हॉलमध्ये बसले होते पिक्चर बघायला आणि मला कालवणाचा सुगंध यायला लागला, म्हणून मी परत खाली गेले आणि तिला दाखवलं, बघू कसं कालवण बनवलेस. आणि खरंच मस्त असं तर्रीदार हे कालवण दिसत होतं. तर तिला म्हटलं वरतून थोडीशी कोथिंबीर घाल, म्हणजे ना त्याची चव अगदी छान येईल. आणि आता मग ती मला म्हटली, चल मी स्वयंपाक बनवला आहे ना, आता तू सगळ्यांना वाढायला घे. आता तिने स्वयंपाक बनवला होता म्हणून नाहीसुद्धा म्हणता येत नाही. मी म्हटलं ठीक आहे, मी वाढायला घेते. आणि मग मस्त असं आमचं जेवण झालं. परत म्हणजे जेवण करून झालं, पण इतक्यात तरी कुणाला भूक नव्हतीच. मग म्हटले चल आपण थोडंसं खेळूया. तर मी हारले आणि मग माझी बहीण, तिच्या दोन मुली, परत माझा मुलगा, असे हे सगळे परत खेळायला यांनी सुरुवात केली. तर इतका मज्जा मस्ती एकत्र आल्यानंतर होती ना, एकेकाचा कालवा. आणि खरं सांगा, तुम्ही खेळत असताना असं चिडता बिडता का हो? आमच्या घरात तर आहे ना खूप चिडाचिडी असते खूप. आणि माझी गोटी इकडे गेली, माझं हे तिकडे गेलं, तुझंच का गेलं, माझं नाही गेलं, असं सारखं काही नाही काय आमचं चालू असतं.
आणि तुम्ही ना माझा हा व्हिडिओ कुठून बघताय, चॅनलवर जर खरं सांगते नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तर इथं बघा आमचा खेळ आहे ना चांगला असा रंगाला आला होता आणि मिस्टरांचं सारखं येऊन सांगत होते जेवण झाल्यानंतर निघायचंय, पण माझा काही पाय निघतच नव्हता कारण मला एक दिवस अजून थांबायचं होतं. पण मिस्टरांच्या पुढे काय बोलता येत नाही. तर सगळ्यांना ताटं वाढून घेतली आणि नंतर मग आम्ही जेवून घेतलो. जेवल्यानंतर आहे ना म्हणजे सगळ्यांचे चेहरे असे एकदम बारीक नर्वस झाले होते. चला मी आता.